तर हाय युट्यूब फॅमिली, या पाणीपुरी खायला अर्चनाने आणलं पाणीपुऱ्या बघू शकता.
हे बघा पाणीपुरी आणली आज आम्ही खायला.
हे बघा खूप साऱ्या पाणीपुरी आणलेल्या आहेत तिकडं.
हे इकडं रगडा,
हे आहे रगडा, बाबा लय गरम गरम आहे रगडा.
हे तिखट पाणी,
हे तिखट पाणी, हे बघा इकडं आहे
हे हे गोड पाणी थोडंच आणलंय कारण कोण खात नाही.
हे गोड पाणी
इथं शेव.
इथे आणलेले आहे, त्याच्यासोबत शेव. पाणीपुरी कोणा कोणाला आवडते कमेंट करून सांगा पटापट.
आता मी अगोदर ना रगडा
आता पहिला आम्ही बघतो कशी चवदार, तुम्हाला सांगतो चव आहे का नाही हिला पाणीपुरीला.
रगडा अगोदर मी या ना या छोट्याशा पातेल्यामध्ये काढून.
आणि पोरं गेलेले बाहेर गेलेले, दादू आणि प्रज्ञा आम्ही दोघंच आहेत. कारण पाणीपुरी खायला कोणा कोणाला पाणीपुरी आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि या मग पाणीपुरी खायला मी बघतो पाणीपुरी कशी आहे. खवा देते पाणीपुरी.
अहो थांबा ना, पिशव्या तरी खोलू द्या.
हे बघा ना लयच मोठ्या पाणीपुरी आणलेत ना राव. हे बघा पाच प्लेट पाणीपुऱ्या.
आणि बहिणीनो भावांनो कमेंट मध्ये मला नक्की सांगा पाणीपुऱ्या कोणाकोणाला आवडतात. पाणीपुऱ्या तर सगळ्यांनाच आवडणार असणार आहेत, कारण हे आपल्या फेवरेट आहे खायची वस्तू पाणीपुरी म्हणजे. चला आता मी अगोदर ना एक चेक करून बघते खाऊन कशी आहे.
हे बघा पाणीपुऱ्या मस्त. आधी तूच चेक करून बघती. गोड पाणी कोण खाते, लेकर खाते. हे आहे गोड पाणी. हा आणि हे आहे पाणीपुरी. बाबा मला गोड पाणी टाकायचं ना, लय तिखट नाही जमत मला.
तिखटच छान लागत.
हम्म
आता हे मी खाऊन बघ.
आईला एकच नंबर आहे. हम्म आ बाबा बाबा लय तिखट आहे बाबा,
पाणीपुरी खरोखर खूप छान आहे आणि तिखट पाणीपुरी चांगली लागते.
लय चवदार आहे पाणीपुरी खरंच. लय भारी बनवली त्यांनी पाणीपुरी.
थांबा मी प्लेट घेते.
नको मला प्लेट, असंच खातो आता. लेकरं आमच्या तर काय खात नाही तिखट बिकट, त्याला साध्या पाणीपुऱ्या ठेवून देऊ.
हा साध्या खा ठेवून देऊ.
हम्म
चार पाच सहा सात तुमच्या तीन पिशव्या प्लेट नसल्यासारखं काय करायला लागला तो.
जाऊ दे आता प्लेट दिली. या खायला पाणीपुरी खूप टेस्टी आहे.
पटापट पटापट पाणीपुरी खा लवकर चला.
हा चव पण एक नंबर आहे.
चव म्हणजे आमच्या इकडे पाणीपुरी ना त्या साईडला खूप छान भेटते, तिकडं आमचं जाणं होत नाही. आज गेलतो म्हणून पाणीपुरी घेऊन आलो.
पोराला रगडा आलं काढून ठेवायचा ना, गरम गरम शेव टाकून खा अशी. आ
तर बहिणीनो भावांनो, कमेंट मध्ये मला नक्की सांगा की पाणीपुरी कोणाकोणाची फेवरेट आहे.
हम्म.
तर आता आम्ही घेतो पाणीपुरी खाऊन. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असणार तर सबस्क्राईब करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
भेटा नंतर मग. बघा दादू आला बी, त्याने त्याच्या पाणीपुऱ्या घेतल्या आणि सुरू बी केलं. बघा शेव पाणीपुरी आणली होती त्याला. हे बघा.
कुठे गेला होता काय माहिती, आता आलाय पाणीपुरी खायला. किती वेळचं हुडकायला लागले.
कुठे गेलता रे? कुठे गेलता? रोडाला गेलता. कशी पाणीपुरी? हात करून दाखवा ना. मीठ नाही. <laughs>